आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रभावी अंमलबजावणीतून देश महासत्तेकडे वाटचाल करू शकतो, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. इंडियन पोलीस फाउंडेशनच्या दहाव्या स्थापना दिनानिमित्त मुंबईत भारताच्या आर्थिक विकासासाठी पोलीस दलाची पुनर्कल्पना या विषयावरील चर्चासत्रात ते बोलत होते. राज्यातील एकही अतिवृष्टी बाधित शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि राज्याच्या कृषी विभागातर्फे आयोजित शिवार फेरी आणि चर्चासत्राच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आयोजित राज्यस्तरीय दोन दिवसीय शालेय शिक्षण परिषद काल पुण्यामध्ये पार पडली. या परिषदेत विविध तज्ज्ञांनी नवीन शिक्षण धोरण, परख सर्वेक्षण अहवाल, प्रशासकीय सुधारणा, समग्र शिक्षण आणि शैक्षणिक उपक्रमांबाबत मार्गदर्शन केलं. सेवा आणि सुशासन म्हणजेच सार्वजनिक सेवा आणि सुशासन या मंत्रानं मार्गदर्शित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार परिवर्तन आणि प्रगती घडवून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. आज शेतकरी आपल्या देशाच्या विकासाच्या केंद्रस्थानी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रित सुधारणांच्या प्रवाहाद्वारे शेतकरी अनियमित उत्पन्नापासून खात्रीशीर समृद्धीकडे प्रगती करतो आहे. नवरात्रीच्या महोत्सवासाठी राज्यातील कोल्हापूर, तुळजापूर, सप्तशृंगी आणि माहूर या शक्तिपीठांची मंदिरं सज्ज झाली आहेत. उद्यापासून सुरू होणाऱ्या या महोत्सवात नागपूर जिल्ह्यातील कोराडी देवस्थानासह देवीच्या सर्व मंदिरांमध्ये लोकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. उद्यापासून स्त्री शक्तीचा जागर सुरू होत असून या मुहूर्तापासून वस्तू आणि सेवा कर अंतर्गत बहुतेक उत्पादनं आता पाच आणि अठरा टक्क्यांमध्ये येण्याचा निर्णय लागू होतोय. या निर्णयाचा निश्चितच मोठा फायदा ग्राहकांना आणि विशेषत्वानं गृहिणींना मिळणार आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी नमिता कीर यांची आणि कार्याध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांची निवड झाली आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर फोरमध्ये भारत आणि पाकिस्तान पुन्हा एकदा आमोरेसमोर येतील. दुबईमध्ये भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. या स्पर्धेतील पहिल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा सात गडी राखून पराभव केला होता. राज्यातील सर्वच विभागांमध्ये आज तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.